रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. करणार नाही, करणार नाही. रद्द करा, रद्द करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारे पडताळणीचं काम न करण्यासाठी अंगणवाडी सेविकांचा दहिवडीमध्ये एल्गार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सन 2024 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यास भाग पाडला होता. त्याचा भत्ता अद्याप बहुतांश मदतनीस पूर्ण जिल्ह्यात त्यांना अदा झालेला नाही. अंगणवाडीची मदतनीस हिने खूप कष्टाने सर्व फॉर्म वेळेत भरलेत. त्याचा लाभ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना झाला, परंतु अद्याप अंगणवाडीतील मदतनीस यांना अद्याप भत्ता शासनाने अदा केला नाही. त्यामुळे ते आर्थिक विवंचनेत आहेत. तरी माननीय महोदयांना नम्र विनंती की वरील सर्व बाबींचा योग्य तो उचित निर्णय घेऊन आपले मार्फत योग्य ते न्यायोचित आदेश व्हावे, जेणेकरून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये. तरी तातडीनं मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण कष्टकरी अंगणवाडी मदतनीसला तिच्या हक्काचं मानधन त्वरित मिळण्याचे आदेश आपले मार्फत लवकरात लवकर व्हावेत, अशा विनंतीचं पत्र गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे व तहसीलदार यांचे निवेदन नायब तहसीलदार ढोले मॅडम यांच्याकडे देण्यात आलं.
सगळ्यांनी मला सांगा, एका आवाजात सांगा, कुणाला जबरदस्ती नाही. ज्याला काम करायचंय 6,000वर त्यांनी करायचं. मी कोणाला म्हणणार नाही काम करू नका, पण ज्याला करायचं नाही त्यांनी हात वर करा. चला, जे बीएलओ आहे त्यांनी हात वर करा. आहे एकटी तुमची सगळ्यांची? मोठ्याने बोला, करायचंय का नाही? बीएलओचं काम करायचंय का नाही? मी कोणावरती दडपण आणलं का? बरोबर, स्वतःच्या मनाने निर्णय घेताय. ज्या वेळेस जशा शासनाने काय सांगितलंय 50,000, त्यावेळेस माझ्या अंगणवाडी विचारते, पण त्यावेळेस अंगणवाडी दिसणार नाही. त्यावेळेस 50,000 जेव्हा होईल ना, आज मी खरोखर शपथ घेऊन सांगते, त्यावेळेस अंगणवाडी ताई दिसणार नाही. त्यावेळेस दिसल कोण? सरकारी कर्मचारी, शिक्षक दिसल. शिक्षकाला पगार कमी आहे, प्राथमिक शिक्षकाला पगार कमी आहे, अंगणवाडी ताईला 1.5 लाख पगार आहे. बरोबर? ज्यावेळेस 50,000 होईल ना तेव्हा शिक्षक दिसल, शिक्षकाला द्या. ग्रामसेवकचा डाटा ऑपरेटर दिसल. मग आता का करत नाही? जुन्या बीएलओचं काय मत आहे? काम करायचंय का? जुन्या बीएलओचं नवीनला तर अजिबातच करू देणार नाही मी, पण जुन्या बीएलओचं काय मत आहे? बघा, अजून सांगते मी, तहसील कार्यालयासमोर विचारते, हा करायचं नसेल एका आवाजात सांगा, आम्ही काम करणार नाही. आपण आता तहसीलदार साहेबांना निवेदन देऊया, तहसीलदार साहेबांना 50,000ची मागणी करायला लावूया आणि 50,000 झाल्यावर आपल्याला साहेब देतात का ऑर्डर ती बघूया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.